नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा आपण घेऊन आलेलो आहोत सरासरी. सरासरीवरील हा व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे आणि यामध्ये परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर बघ पहिला प्रश्न तुम्हाला दिला आहे. पहिला प्रश्न आहे की सत्तावीस व्यक्तींच्या उंचीची सरासरी एकशे बासष्ट सेंटीमीटर आहे. जर त्यामधून श्रेयसची उंची वजा केली तर त्याच्या उंचीची सरासरी एकने कमी होते, तर श्रेयसची उंची किती असेल? ठीक आहे, आता हा जो उदाहरण आहे हे उदाहरण आपण दोन मेथडनं सॉल्व्ह करताय. तुला जी योग्य पद्धत वाटते त्या पद्धतीने तू सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, असं काही कंपल्सरी नाही का तू याच पद्धतीनं सॉल्व्ह केलं पाहिजे. तुला जी योग्य पद्धत आव आवडली किंवा तुला ज्या पद्धतीमध्ये कमी वेळ लागेल त्या पद्धतीने तू सॉल्व्ह कर. ठीक आहे, आता काय दिलेलं आहे दादा, इथे दिलेलं आहे की व्यक्ती किती आहे, सुरुवातीला सत्तावीस व्यक्ती आहे. सत्तावीस व्यक्तींची सरासरी उंची आहे एकशे बासष्ट, म्हणजेच सत्तावीस जणांची उंची जर बासष्ट एकशे बासष्ट असेल तर आपण सत्तावीस गुणिला करूया एकशे बासष्ट. मग सत्तावीस सत्तावीस दोन्ही किती होतात, सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्नशी चार, हातचे आले पाच, सत्तावीस सख एकशे बासष्ट, एकशे बासष्ट आणि पाच एकशे सदुसष्ट, एकशे सदुसष्टशी सात, हातचे आले किती सोळा आणि सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस आणि सोळा म्हणजे त्रेचाळीस, हे होतात चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे, आता सत्तावीस व्यक्तींची उंची एकशे बासष्ट आहे, जर त्यामधून श्रेयसची उंची वजा केली, आता पाय सत्तावीस लोक आहे त्यातून श्रेयसची उंची वजा केली म्हणजे आता किती लोक राहिले, सव्वीस राहिले. मग सव्वीस लोकांची उंची किती आहे, एकने कमी केली म्हणजेच एकशे बासष्ट होती पहिले, एकशे बासष्टमधून एकने कमी केली म्हणजे आता किती राहिले मग उंची एकशे एकसष्ट. ठीक आहे, मग यांचा गुणाकार करून घे, सव्वीस एक सव्वीस, सव्वीसशी सहा, हातचे आले दोन, सव्वीस सख सव्वीस सख एकशे छप्पन, एकशे छप्पन आणि दोन एकशे अठ्ठावन्न, एकशे अठ्ठावन्नशी आठ, हातचे आले पंधरा, सव्वीस एक सव्वीस, सव्वीस आणि पंधरा, सव्वीस आणि पंधरा किती होतात एकतीस, एक्केचाळीस. ठीक आहे, आणि यांची करून घे वजाबाकी, म्हणजेच चौदातून सहा गेले आठ राहिले, इथं राहिले मग सहा, सहातून आठ जात नाही सोळा, सोळातून आठ गेले आठ राहिले, मग इथे किती राहिले दोन, दोनातून एक गेला एक राहिला आणि चारातून चार गेले शून्य, म्हणजे एकशे अठ्ठ्याऐंशी. तुम्हाला काय विचारली आहे, श्रेयसची उंची विचारली आहे. श्रेयसची उंची किती येत आहे एकशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तुला ही सांगितले मी मेथड क्रमांक एक. आता मेथड क्रमांक दोन बघ. मेथड क्रमांक दोन मध्ये आपण सूत्राचा वापर करूया. सूत्र लिहून देतो मी तुला, जुने average अधिक यन, ठीक आहे, म्हणजेच नंबर ऑफ तिथे सरासरी आपल्याला काढायची आहे, यन गुणिले किती न कमी झालेली आहे दादा, एक न कमी झाली आहे. ठीक आहे, म्हणजेच इथे आपण एक लिहूया. ठीक आहे, कमी किती झालेली आहे इथे तू लिहू शकता average वाढ किंवा average कमी. Average वाढ, आता average कमी दिले आहे इथे, म्हणून आपण लिहूया average कमी. Average जर वाढ दिली असेल तर average वाढ लिहूया, average कमी असेल तर average कमी. आता जुने average किती दिले आहे तुला, जुने average दिले आहे एकशे बासष्ट. ठीक आहे, सर्वात आधी किती दिलं आहे सरासरी average एकशे बासष्ट दिला आहे, अधिक यन, यन म्हणजेच आता किती राहिले आहे, पहिले होते सत्तावीस, व्यक्ती किती होते पहिले सत्तावीस, आता एक न कमी झाले म्हणजे किती आता सव्वीस गुणिले average किती न कमी झालं रे, तर एक न कमी झालं, म्हणजेच एकशे बासष्ट अधिक सव्वीस एक सव्वीस आणि एकशे बासष्ट अधिक सव्वीस म्हणजे सहा दोन आठ, सहा दोन आठ आणि हा एक जसंच्या तसा म्हणजे एकशे अठ्ठ्याऐंशी. दोनही पद्धतीनं तुझं आन्सर एकच येत आहे. तुला कोणती पद्धत आवडते त्यानुसार तू सॉल्व कर. ठीक आहे, मी तुला इथे दोन पद्धती सॉल्व करून दिल्या आहे, जी तुला इझी मेथड वाटते त्या मेथडनं तुला सॉल्व करायचं आहे. अगदी सोपं उदाहरण आहे हे. तुला काय करायचं आहे बघ, या उदाहरणामध्ये सुरुवातीला सत्तावीस व्यक्ती दिले आहे. ठीक आहे, सत्तावीस लोकांची सरासरी उंची दिली आहे एकशे बासष्ट सेंटीमीटर. पण त्या सत्तावीसपैकी एक व्यक्ती ज्याचं नाव श्रेयश आहे, तो श्रेयश काय झाला, कमी झाला. मग साहजिकच आहे, सरासरी म्हणजे व्यक्ती जर कमी झाला तर त्यांची सरासरीसुद्धा कमी होईल. किती न कमी झाली रे, तर ते एक न कमी झाली. ठीक आहे, पहिले एकशे बासष्ट होती, एक न कमी झाली म्हणजे आता किती राहिली आहे सरासरी, एकशे एकसष्ट राहिली आहे. मग सव्वीस लोकांची एकशे एकसष्टच्या सरासरीच्या हिशोबाने किती होत आहे, चार हजार एकशे शहाऐंशी होत आहे. ठीक आहे, ही झाली सेंटीमीटर उंची. ठीक आहे, झाली सेंटीमीटरमध्ये उंची. मग या दोनही उंचींची आपण जर वजा केली उंची, तर आपल्याला कोणाची उंची मिळत आहे, श्रेयसची उंची मिळत आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक एक. तुला हा प्रश्न जर आवडला असेल तर याला लाईक कर, शेअर कर आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर कर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. ठीक आहे, तर हा प्रश्न क्रमांक एक होता. बघूया नंतरचा प्रश्न. तर बघ मित्रा, तुला इथे प्रश्न क्रमांक दोन दिला आहे. एक क्रिकेट खेळाडूच्या दहा सामन्यातील रनांची सरासरी शंभर आहे. एका क्रिकेटर आहे, ठीक आहे, एक क्रिकेट खेळाडू आहे, एक क्रिकेटर आहे, तो दहा मॅचेस खेळतो, दहा सामने खेळतो आणि त्या सामन्यांमध्ये त्याच्या रनांची सरासरी किती आहे, शंभर आहे. हे तुला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, जर तो अकराव्या सामना खेळला तर त्याच्या रनांची सरासरी पाचने वाढते. म्हणजे सुरुवातीला शंभर सरासरी होती, पाचनं वाढली म्हणजे किती झाली आता एकशे पाच सरासरी झाली. तर त्याने शेवटच्या सामन्यात किती धावा काढल्या, किती रन काढले हे तुला काढायचं आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा उदाहरण अगदी सोपं आहे आणि या उदाहरणाला सुद्धा तू दोन मेथडनी सॉल्व करू शकतो. ही मेथड इकडे दोन, मेथड सेकंड आणि इकडे मेथड फर्स्ट. ठीक आहे, आता मेथड फर्स्ट बघ काय आहे. तुला सरळ सरळ लिहायचं आहे की तो क्रिकेटर दहा सामन्यामध्ये शंभर average आहे त्याचं सरासरी, म्हणजेच दहा सामन्यामध्ये average किती शंभर, म्हणजे किती होतात एक हजार होतात. ठीक आहे, जर अकरावा सामना खेळला, तो अकरावा सामना खेळला म्हणजेच पहिले दहा खेळला होता, आता अकरावा सामना खेळला, तर अकराव्या सामन्याची रनांची सरासरी काय आहे पाच न वाढली म्हणजे पहिले शंभर होती, पाच न वाढली म्हणजेच काय एकशे पाच, म्हणजेच अकरा पाची पंचावन्नशी पाच हातचे पाच, अकरा शून्य शून्य आणि पाच पाच आणि अकरा एक अकरा. तर तुला हजारमधून एक हजार एकशे पन्नास वजा करायचे आहे म्हणजे किती येत आहे एकशे पंचावन्न आणि एकशे पंचावन्न म्हणजेच पर्याय क्रमांक चार. म्हणजेच जर त्याने शेवटचा सामना खेळला तर तो किती धावा काढल्या त्याने एकशे पंचावन्न धावा काढल्या, असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर अतिशय सोपा प्रश्न आहे आणि पद्धत पहिलीसुद्धा अगदी सोपी आहे. आता दुसरी पद्धत बघ, मेथड क्रमांक दोन बघ. आता तुला मी सूत्र सांगितलं की जुना average, जुना average किती आहे शंभर आहे, अधिक त्यामध्ये यन, यन किती आहे, यन म्हणजेच पूर्वीचं जे average आहे, पूर्वीच्या average तुला काय करायचं आहे किती ना आहे, म्हणजे समजा पूर्वीचं जे average होतं यन म्हणजे अकरा पाची पंचावन्न. ठीक आहे, तर बघ शंभर आणि यन म्हणजेच खेळाडू किती आहे इथे अकरा, अकरा गुणेला किती न वाढ रे average वाढ किती ना आहे पाच ना आहे, म्हणजे अकरा पाची पंचावन्न, पंचावन्न अधिक जर शंभर केले तर किती येत आहे एकशे पंचावन्न येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. दोनही मेथडनं सॉल्व कर, दोनही मेथडनं जर सॉल्व केले तर तुझं उत्तर एकशे पंचावन्नच येत आहे. ठीक आहे, म्हणून तुला बघायचं आहे की कोणती पद्धत योग्य आहे. ठीक आहे, तर माझ्या मते ही पद्धत योग्य आहे, कारण की तुला सरळ सरळ मांडणी करायची आहे आणि मांडणी केल्यानंतर दोघांची वजाबाकी करायची आहे, तुला किती मिळेल एकशे पंचावन्न उत्तर मिळेल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक दोन. तर बघ प्रश्न क्रमांक तीन, एक वर्गातल्या एका वर्गातल्या पस्तीस विद्यार्थ्यांची वजनांची सरासरी पस पस्तीस किलोग्राम आहे.
जर त्यांच्यामध्ये शिक्षकांचे वजन मिळवले तर त्यांच्या वजनांची सरासरी छत्तीस किलोग्राम होते. तर शिक्षकाचे वजन काढा. तुला इथे चार प्रश्न दिले आहे, एकाहत्तर के जी, सत्तर के जी, साठ के जी आणि एक्कावन्न के जी. यापैकी तुला योग्य तो पर्याय निवडायचा आहे, म्हणजे शिक्षकाचे वजन तुला काढायचे आहे. तर बघ, सुरुवातीला प्रश्न समजून घे, टेन्शन घ्यायचं अजिबात कारण नाही आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला काय दिलं आहे, पस्तीस विद्यार्थ्यांची वजनाची सरासरी पस्तीस आहे. मग पस्तीस गुणिला पस्तीस कर रे, पस्तीस गुणिला पस्तीस म्हणजे पस्तीसचा वर्ग कर, पस्तीसचा वर्ग म्हणजे किती, पाचा पाचा पंचवीस आणि तीनचा वर्ग नऊ, ठीक आहे, पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस म्हणजे किती, पाच दोन आणि नऊ तीन बारा, म्हणजेच किती, बाराशे पंचवीस. ठीक आहे, पस्तीस गुणिला पस्तीस म्हणजे काय, बाराशे पंचवीस. आणि जर त्यांच्यामध्ये शिक्षकाचे वजन मिळवले, आता पस्तीस विद्यार्थी आहे, शिक्षक एक म्हणजे किती झाले, छत्तीस. तर छत्तीस जणांची वजनाची सरासरी किती आहे, छत्तीस आहे. तर परत छत्तीसचा वर्ग कर, छत्तीस गुणिले छत्तीस म्हणजे छत्तीसचा वर्ग सहा सहा छत्तीस, तीन त्रिक नऊ आणि साईन त्रिक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस म्हणजे सहा नऊ आणि बारा, बाराशे शहाण्णव. आणि बाराशे शहाण्णवमधून बाराशे पंचवीस वजा कर, बाराशे शहाण्णवमधून बाराशे पंचवीस वजा कर, किती येतात बघ, सहातून पाच गेले एक राहिला, इथं राहिले सात, शून्य आणि शून्य म्हणजे किती, एकाहत्तर. आणि हे एकाहत्तर म्हणजेच किती, शिक्षकाचं वजन किती आहे, एकाहत्तर किलोग्राम आहे. असा हा अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर ही होती मेथड एक. ठीक आहे, आता यालाच आपण दुसऱ्या पद्धतीनं सॉल्व करू. दुसरी पद्धत काय आहे रे, दुसरी पद्धत तुला दिली आहे की जुने average किती आहे, पस्तीस आहे, अधिक त्यामध्ये यन, यन म्हणजेच टोटल नंबर ऑफ पर्सन किती आहे इथे, छत्तीस आहे. आणि छत्तीस केल्यानंतर यामध्ये किती व्यक्ती आहे, नंबर ऑफ पर्सन किती आहे, एक, म्हणजेच वाढलं कितीनं वजन, वजन कितीनं वाढलं आहे, छत्तीसनं वाढलं आहे. ठीक आहे, आपल्याला इथे गुणेला average वाढ, average वाढ किंवा average कमी, मग पस्तीस अधिक छत्तीस गुणेला average कितीनं वाढलं, एक न वाढलं, म्हणजेच पस्तीस अधिक छत्तीस एक छत्तीस आणि पस्तीस आणि पस्तीस छत्तर सत्तर आणि एक एकाहत्तर, म्हणजे याचंसुद्धा उत्तर एकाहत्तरच येत आहे. म्हणजे तुला कुठली पद्धत योग्य वाटते, कुठली पद्धत तुला सोपी वाटते, कुठली पद्धत तुला इझी वाटते, त्या पद्धतीनं सॉल्व कर, पण सॉल्व कर नक्की. ठीक आहे, उत्तर चुकवू नको, कारण की स्पर्धा खूप वाढलेली आहे, छोट्या छोट्या मार्काने तुझा नंबर जाऊ शकतो, म्हणून व्यवस्थित लक्षपूर्वक उदाहरण सोडवायचं. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक चौथा बघ मित्रा, एक आई आणि तिच्या सहा मुलांच्या वयांची सरासरी बारा वर्षे इथे दिली आहे. ठीक आहे, एक आई आणि सहा मुले म्हणजे टोटल किती झाले सात. सात जणांची वयांची सरासरी किती आहे मित्रा, बारा आहे, म्हणजे बारा साती चौऱ्याऐंशी. ठीक आहे, त्यातून आईचे वय वगळले, आता सात जण होते, सातून आईचे वय वगळले म्हणजे किती झाले सहा. मग या सहा जणांची वयांची सरासरी किती आहे, पाचने कमी होते. ठीक आहे, पाचने कमी होते म्हणजे पहिले होते बारा, बारा आणि पाच कमी झाले म्हणजे किती राहिले सात. साईन साती बेचाळीस आणि यांची कर वजाबाकी म्हणजे चौऱ्याऐंशीमधून जर बेचाळीस गेले तर चारातून दोन गेले दोन राहिले आणि आठातून चार गेले चार राहिले, म्हणजे बेचाळीस वर्ष काय होईल आईचं वय होईल. पर्याय क्रमांक तीन. असा हा अतिशय सोपा प्रश्न आहे आणि यालाच जर तुला दुसऱ्या पद्धतीनं जर सॉल्व करायचं असेल तर तुला काय करावं लागेल, जुना average म्हणजेच बारा अधिक आता कितीनं कमी झाली आहे सहा गुणिले पाच. ठीक आहे, सहा पंच तीस, सहा पंच तीस आणि बारा किती बेचाळीस उत्तर याचं येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक चौथा. तर बघ मित्रा, प्रश्न क्रमांक पाचवा, एका कंपनीमध्ये काम करणाऱ्या वीस कामगारांचा सरासरी पगार पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये आहे. जर त्यामध्ये कंपनीच्या मॅनेजरचा पगार मिळवला तर सर्वांचा मिळून सरासरी पगार शंभर रुपयाने काय होतो, वाढतो. तर तुला मॅनेजरचा पगार काढायचा आहे. बघ, वीस कामगारांचा वीस कामगारांचा सरासरी पगार किती, पंधराशे आहे. ठीक आहे, म्हणजे पंधरा दोने तीस, तीसवर दोन शून्य देऊन दे, पंधरा दोन तीसवर तीन शून्य देऊन दे, म्हणजे किती झाले हे तीस हजार. ठीक आहे, आता बघ त्यामध्ये कंपनीच्या मॅनेजरचा पगार मिळवला म्हणजे सुरुवातीला वीस व्यक्ती होते, त्यात मॅनेजर वाढवला म्हणजे झाले एकवीस. मग या एकवीस जणांचा पगार सरासरी किती आहे, शंभर रुपयानं काय होतो वाढतो, म्हणजे पहिले होते पंधराशे, शंभरनं वाढला म्हणजे झाले सोळाशे, म्हणजे किती सोळा एक सोळाशे सहा, हातचा आला एक, सोळा दोन्ही बत्तीस आणि एक तेहतीस, तेहतीसवर दोन शून्य लावून दे. ठीक आहे, तेहतीसवर दोन शून्य आणि दोन शून्यानंतर यांची कर तू वजाबाकी, तीन छत्तीस डबल शून्य आणि हे तीस हजार. म्हणजेच किती येत आहे मित्रा? शून्य शून्य सहा तीन आणि झिरो, म्हणजे छत्तीसशे काय आहे मॅनेजरचा पगार वाढला. तीन हजार सहाशे ना मॅनेजरचा पगार वाढला, म्हणजेच पर्याय क्रमांक येथे दोन उत्तर येत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये हा जो प्रकार आहे प्रकार क्रमांक एक बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.